सोशल मीडियातून एका मुलीशी संपर्क साधला, तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिचे फोटो मिळवले आणि ते फोटो एडिट करून तसंच आक्षेपार्ह व्हिडिओ व्हायरल करण्याची भीती घालून एका तरुणानं ताराबाई पार्कातील अल्पवयीन मुलीकडून 51 तोळे सोन्याचे दागिने लुटले आहेत. 19 एप्रिल ते 25 मे या कालावधीत हा प्रकार घडला. अखेर मुलीनं घरच्यांना ही माहिती दिल्यानंतर मुलीच्या वडिलांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांकडून त्या परप्रांतीय तरुणाचा शोध सुरू झालाय.
Kolhapur आतील एका उच्चभ्रू वस्तीत राहणाऱ्या उद्योजकाच्या अल्पवयीन मुलीला फसवण्याची घटना उघडकीस आली आहे. या तरुणीची इंस्टाग्रामवर बनिदास नावाच्या एका तरुणाशी मैत्री झाली. त्या तरुणानं मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. त्यानंतर तिला वेगवेगळ्या ठिकाणी बोलावून घेत तिला आपली आर्थिक परिस्थिती बिकट असल्याचं सांगितलं. पहिल्याच भेटीत त्या तरुणानं मुलीकडून दागिने आणि पैसे घेतले. 15 तोळ्याचा नेकलेस आणि काही रक्कम घेतल्यानंतर पुन्हा त्या तरुणानं आर्थिक अडचणींचा पाढा वाचला. तिनं दागिने आणि पैसे द्यावे यासाठी तिच्यावर दबाव टाकला. तसंच मागणी पूर्ण झाली नाही तर फोटो आणि व्हिडिओ एडिट करून सोशल मीडियावर बदनामी करण्याची धमकी दिली. त्याला घाबरून त्या अल्पवयीन मुलीनं सुमारे 51 तोळ्याचे 26 लाख रुपयांचे दागिने बनिदासकडे सुपूर्द केले. तरीही त्याच्याकडून ब्लॅकमेलिंग होत असल्यानं अखेर त्या मुलीनं पालकांना माहिती दिली. त्यानंतर कुटुंबियांनी शाहूपुरी पोलिसात धाव घेऊन बनिदास विरोधात गुन्हा दाखल केलाय. पोलीस त्या परप्रांतीय तरुणाचा शोध घेत आहेत.